Hi hello good evening friends. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि समोरील पार्ट जो आहे तो फिनिशिंगमध्ये अगदी कमीत कमी वेळेमध्ये कसा आपण स्टिच करणार आहोत अगदी फिनिशिंगमध्ये. तुम्हाला जर का येत नसेल ना फोर टक्स ब्लाऊज तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर हा सिल्कचा ब्लाऊजचा पीस आहे आणि हा ब्लाऊज जो आहे तो थोडासा पातळ असतो, तर त्याच्यामुळे आपण ह्याला अस्तर लावणार आहोत. तर मी इथे चेक करून घेत आहे घडी की आपली स्लीव्ज बसेल की नाही. तर स्लीव्ज आहे आपली सव्वा दहा इंचाची, त्याच्यामुळे मी इकडे चेक करून घेत आहे, म्हणजे आपल्याला कपडा कमी पडायला नको आणि त्याच पद्धतीने आपल्याला अगोदर अस्तर कट करावं लागतं. तर जर का आपण अगोदर अस्तर कट केला आणि आपला मेन जो फॅब्रिकचा कपडा आहे तो जर का कमी पडला तर मैत्रिणींनो आपलं विनाकारण अस्तर जे आहे ते वायाला जातं आणि स्लीव्ह जी आहे ती आपल्याला छोटी कट करावी लागते. त्याच्यासाठी अगोदर आपण इकडे चेक करून घ्यायचं आहे. तर इकडे चेस्ट आहे थर्टी सिक्स, तर थर्टी सिक्सचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित बघा कटिंग अगदी एकदम कट टू कट कटिंग होणार आहे. तर छत्तीसचा चौथा भाग आपला येतो नऊ इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला मार्जिन मिळवायची आहे दोन इंचाची. तर अशी अकरा इंचाची इकडे मी घडी बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा अगोदर मी तसला अस्तर कट केलेलं होतं अकरा इंचावरती, नंतर अशा पद्धतीने आपल्या साईडला बंद बाजू घ्यायची आणि घडी जी आहे ती अशी टाकून घ्यायची आहे. याने काय होईल की पार्ट जे आहे ते अगदी व्यवस्थित बसतील. तर बघा आत्ता आपण इकडे मागचा आणि पुढचा जो भाग आहे ना तो एकत्र कट करणार आहोत. तर त्याच्यासाठी हाईटचा माप घ्यायचा आहे. तर तयार हाईट आहे आपली चौदा इंच, तर चौदा इंचामध्ये आपल्याला मिळवायचं आहे एक इंच बॅक पार्टसाठी आणि पुढच्या पार्टसाठी आपल्याला अजून एक इंच मिळवायचा आहे, कारण का हा बेल्टवाला म्हणजेच क्रॉस पट्टीवाला ब्लाऊज आहे. तर त्याच्यासाठी व्यवस्थित हाईट जी आहे ती मी चेक करत आहे इकडे. तर बॅक आणि फ्रंट दोन्हीही आपले एकत्र निघणार आहेत इकडे आणि ब्लाऊज फिनिशिंगला अगदी सुंदर बसतो, कुठेही याला गुढी वगैरे किंवा मग पुढच्या साईडला चुन्या वगैरे काहीही येणार नाही आहे. शंभर टक्के गॅरंटीची कटिंग आहे, तुम्ही कुठेही एवढी सोपी कटिंग आजपर्यंत बघितली नसणार आहे. तर इकडे पहिल्यांदा मी इकडे बॅक साईड जी आहे ती तुम्हाला अगोदर पूर्ण ड्राफ्ट करून दाखवणार आहे. तर अगोदर आहे ना आपण इकडे व्यवस्थित खालची साईड जी आहे ना सोळा इंचावरती कट केलेली आहे. व्यवस्थित बघा संपूर्ण मागचा आणि पुढचा भाग सोळा इंचावरती कट केला. त्याच्यानंतर बघा हा पा पार्ट जो आहे ना तो वरती एक इंचाने सरकवून घ्यायचा आहे.
तर बघा खालच्या साईडला बरोबर एक इंच आपला राहतोय आणि बरोबर आपली हाईट जी आहे ती बॅक साईडची तयार होणार आहे. तर मी तुम्हाला इकडे चॉकने मार्कसुद्धा करून दाखवत आहे की आपलं खालच्या साईडचं अंतर किती राहत आहे. तर बरोबर आपलं एक इंच अंतर राहिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे गळ्याची रुंदी, तर गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंचाची. गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंचाची आणि शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंचाचं, व्यवस्थित बघा. त्याच्यानंतर सव्वा पाच इंच जिथं अंतर आलेलं आहे ना तिथून खाली आपल्याला मोंढा खोली घ्यायची आहे सहा इंचाची, व्यवस्थित बघायचं आहे. लाईन सरळ अशी खालीपर्यंत मारून घेतलेली आहे मोंढा खोलीची लाईन. त्याच्यानंतर ह्या लाईनवरती असा आडवा टेप लावा आणि छातीचा चौथा भाग, तर छातीचा चौथा भाग आहे नऊ इंच, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच येतो, तर बरोबर नऊ इंचावरती एक मार्क मी करून घेतलेला आहे, बॉक्स बनलेला आहे. आणि तिथून पुढे बघा दोन इंच शिलाई मार्जिन, तुम्ही अडीच इंच पण घेऊ शकता कारण का फोर टक्स ब्लाऊज आहे हा. त्याच्यानंतर बघा मागच्या मोंढ्याचा आकार देण्यासाठी मी इथे सव्वा इंचाला मार्किंग केलेली आहे आणि आकार असा द्यायचा आहे अगदी जिथे मार्क केलं आहे तिथून आणि फिटिंगच्या तिथे पाव इंचाचं अंतर थोडंसं खाली सरकवलेलं आहे. तर हा बॅक पार्टचा मोंढा झालेला आहे बघा इथे, तर व्यवस्थित बघायचा आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा गळा, तर तयार गळा आपल्याला ठेवायचा आहे साडे दहा इंचाचा. तर मी इकडे अकरा इंचाला मार्क केलं, गळा रुंदी घेतलेली आहे मी बॅक साईडची तीन इंच घ्यायची आहे आणि तिरपी लाईन जी आहे ती गळा रुंदीला अशा पद्धतीने जोडून द्यायची आहे. इथपर्यंत आलं लक्षात. त्याच्यानंतर बघा हा आकार जो आहे तो अगदी व्यवस्थित तुम्हाला कसा घ्यायचा आहे, पसरट घ्यायचा आहे की थोडासा कमी पसरट घ्यायचा आहे, तुमच्यावर डिपेंड आहे. तर गळा जो आहे तो मी जास्त पसरट केलेला नाही आहे, अगदी व्यवस्थित असं आकार देऊन घेतलेला आहे. तर बॅक पार्ट झालेला आहे मार्किंग करून आणि ह्याची आपण आता करणार आहोत कटिंग. तर बॅक साईडच्या मोंढ्याची कटिंग जी आहे ती चार पदरावरती करून घ्यायची आहे. बघा सोपी पद्धत आहे आणि अगदी पाच ते सातच मिनिटामध्ये फोर टक्स कटिंग होईल इतकी सोपी कटिंग आहे ही. त्याच्यानंतर बघा इकडे दोन्ही पदर वेगवेगळे करून घ्यायचे आहे आणि इकडे गळा रुंदीच्या तिथे मी थोडासा कट दिलेला आहे आणि फक्त मागचा गळा जो आहे तो मी इकडे कट केलेला आहे. बघा पुढचा पार्ट जो आहे तो कसा बनवायचा आहे लगेच एका सेकंदामध्ये आपण बघणार आहोत. पुढे व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ स्किप केला तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते तुम्हाला समजणार नाही. तर इथे बघा आत्ता आपण मागचा टक्स बघणार आहोत. साडेचार इंचावरती मागच्या टक्सची रुंदी मी घेतलेली आहे बघा आणि उंचीला सुद्धा साडेचार इंचच घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जास्त किचकट माप मी सांगणार नाही आहे आणि तुम्हालाही लगेच समजेल. आणि इथे दोन्ही साईडला बघा अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने टक्स आहे तो मी तुम्हाला समजण्यासाठी इकडे तुम्हाला मार्कसुद्धा करून दाखवलेला आहे. आणि ह्याला आहे ना छोटासा इथे कट्स दिला तरी पण चालेल, किंवा हीच जी चॉकची खूण आहे ना ती इकडच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीने वठवून घ्यायची आहे. बघा मार्किंग आपली झालेली आहे अगदी व्यवस्थित. तर हा झालेला आहे बॅक पार्टचा अस्तरचा तयार. त्याच्यानंतर इकडे आपण घेतलेला आहे समोरील पार्ट. तर समोरील पार्टमध्ये उंचीमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की अजून एक इंच मिळवायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा मी घेतलेला आहे साडेसहा इंचावरती आणि बॉक्स बनवून घेतलेला आहे. गळा रुंदी घेतलेली आहे खालच्या साईडला पावणे तीन इंचा, वरची गळा रुंदी मी तुम्हाला अगोदर सांगितलेली आहे सव्वा दोन इंच घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी घेतलेली आहे इथे चार इंच आणि बॅक साईडला घ्यायची आहे तीन इंच. हाईट जर का जास्त असेल तर क्रॉसपट्टी जास्त घ्या, थोडी हाईट कमी असेल तर तेरा साडेतेरा, तर पावणे चार पावणे तीन घेतली तरी पण चालेल. इकडे कर्व शेपमध्ये मी आकार देऊन घेतलेला आहे. आता टक्स बघत आहोत तर चार इंच रुंदी घेतली आहे ह्या टक्सची. त्याच्यानंतर वरती घ्यायची आहे तर इथे मी घेतलेला आहे सव्वा दोन. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला घ्यायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे. तर हे अंतर जे आहे मी घेतलेलं आहे दोन्ही मिळून सव्वा इंच येईल अशा पद्धतीने. तर टक्सचे अंतर जे आहे ते तिन्ही पॉईंट मिळून घेतले. त्याच्यानंतर ह्याचा मध्य काढलेला आहे. क्रॉसपट्टी आणि गळ्याचं जे अंतर आहे तीन इंच आणि त्याच्या पुढे परत एक तीन इंचाची खूण करायची आहे, म्हणजे रेषा मारून घ्यायची आहे. हा झालेला आहे मधला टक्स. आता इकडे बघा वरती पण आपल्याला इथे अंतर घ्यायचं आहे, तीन ते पावणे तीन इंच तुम्ही घेऊ शकता. आणि बरोबर असा तिरपा जो आहे तो टक्स आहे आखून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामधलं अंतर जे आहे ना ह्या सगळ्या टक्समधलं अंतर जे आहे ते बरोबर दोन दोन इंचाचं मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता मोंढा मोंढ्याच्या तिथे जो टक्स घेणार आहोत ना त्यालाही मार्क करून मी घेतलेला आहे दोन इंचावरती. व्यवस्थित बघायचं आहे मैत्रिणींनो. आणि हे आहे ना मोंढ्याच्या सेंटर पॉईंटवरती ही तिरपी लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर हे टक्स जे आहेत ना आपले कमी कपडा गुंतून आपण मारणार आहोत, फक्त खालचा जो मेन टक्स आहे ना तो फक्त थोडा मोठा घेणार आहोत. तर इकडे आता आपण मोंढा खोली बघत आहोत. अर्धा इंचाने आपण ही मोंढा खोली कोरून घेणार आहोत. याने काय होईल की पुढच्या भागाला आहे ना अजिबात कुठेही घडी चून सळ काहीही सुद्धा येणार नाही आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही ट्राय करा. तर संपूर्ण आपली झालेली आहे इकडे ड्राफ्टिंग रेडी पुढच्या सुद्धा भागाची. तर ह्याची आपण आता लगेच कटिंग करून घेत आहोत. पहिल्यांदा मी इकडे मोंढ्याचा जो गोलवा आकार होता ना पुढचा तो कट केलेला आहे बघा. तर एवढा आकार आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा इकडे लगेच आपल्याला हा जो टक्स आहे ना याला नॉच देऊन घ्यायचा आहे. याने ना तुम्हाला सारखी सारखी मापं घ्यायची काही गरज पडणार नाही आणि दोन्ही साईडचे जे टक्स आहेत ते अगदी एकसारखे येतील, कुठेही कमी जास्त होणार नाही आहे. त्याच्यानंतर आपण इकडे क्रॉसपट्टी जी आहे ती अगदी व्यवस्थित मार्क केल्याप्रमाणे इकडे कट करत आहोत. तर क्रॉसपट्टी पण आपली झालेली आहे रेडी कटिंग. त्याच्यानंतर आपण आता इथे बघा खालचा जो मेन टक्स आहे ना त्याला पण मी इकडे नॉच देऊन घेत आहे. अगदी व्यवस्थित पकडायचं आहे आणि जसं मार्क केलेलं आहे तिथेच आपल्याला नॉच देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा गळा जो आहे तो इकडे कट होत आहे बघा. तर व्यवस्थित असा पुढचा गळा पण आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ही झालेली आहे आपली पुढच्या गळ्याची सुद्धा कटिंग. त्याच्यानंतर हे दोन्ही पार्ट जे आहेत ना पुढचे ते सेपरेट करून घेतले मी आणि त्याच्यानंतर लगेच हा टक्स आहे ना आडवा त्यालाही आपण नॉच देऊन घेतलेला आहे. तर आत्ता आपण काय करणार आहोत का हे जे टक्स आपण मार्क केलेले होते ना हे परत एकदा एकामेकावरती अशा पद्धतीने छापून घ्यायचे आहेत बघा. तर हे जे अस्पष्ट दिसतात आहे ना ते थोडेसे डार्क करून घ्यायचे आहेत. मी जशी करते ना त्या पद्धतीने डा डार्क जे टक्स आहेत ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला stitching च्या वेळेस काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर आपले टक्सची मार्किंग झालेली आहे. आत्ता आपण बनवणार आहोत इकडे बाही. तर हा जो माझा कालचा ब्लाऊज होता ना तर त्याच्यामधला सेम अस्तर आपलं उरलेलं होतं आणि असंच जुगाड करायचं आहे दरवेळी की सेम टू सेम अस्तर असतात, ब्लाऊज असतात किंवा मिळते जुळते असतात तर ते फेकून न देता त्याचा असा यूज होतो. तर बघा इथे अशा पद्धतीने मी घडी टाकलेली आहे. तर त्याच्या अगोदर हे कार्ड जे आहेत कधी कधी मागे पुढे पण असतात, तर ते कार्ड जे आहे ते मी अगदी इक्वल करून घेत आहे. तर हा यूज केलेला अस्तर होता त्याच्यामुळे त्याला थोडंसं सळ पडलेले आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि ब्लाऊज जे आहे ते अर्जंट आहे त्याच्यामुळे मग मला ते पटकन करायचं होतं. तर खालच्या साईडला सरळ लाईन अगोदर मारून घेतली, म्हणजे कोस वगैरे असते असेल तर त्याला तर सरळ लाईन मारल्यानंतर आपण आता ह्याची कटिंग करणार आहोत. रुंदी घ्यायची आहे नऊ इंचाची, कारण आपल्याला याला जॉईंट्स द्यायचा आहे त्याच्यामुळे नऊ इंचाची मी रुंदी घेतली आहे. आणि उंची जी आहे ती बाही जी आहे ती आपल्याला सव्वा दहा इंचाची बनवायची होती. तर इकडे मी घेतलेला आहे अकरा इंच उंची, ती बरोबर तयार होऊन आपण जास्त मार्जिन पण गुंतवणार नाही, जास्त कमी पण गुंतवणार नाही. तर उंचीला घेतलेला आहे अकरा इंच. त्याच्यानंतर सुट्या पदरापासून साडेतीन इंच कॅप हाईट घेऊन आकार असा बाहीला देऊन घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित कटिंग, व्यवस्थित stitching मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करणार आहे, तेव्हा कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही. समोरील पार्ट जो आहे ना तो अगदी फिनिशिंगमध्ये कसा शिवायचा आणि क्रॉसपट्टीला जर का तुमच्या पीळ पडत असेल, तुमचे टक्स सुकत असतील तर व्हिडिओ stitching चा सुद्धा बघा मैत्रिणींनो. अगदी सोप्यात सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. इकडे बघा जेवढा आपल्याला कपडा कमी होता ना तर बाहीचा जॉईंट्स मी इथे दिलेला आहे बघा. अगदी व्यवस्थित असा जॉईंट जो आहे तो सोपी पद्धत, माप घ्यायची सुद्धा बाहीच्या जॉईंट्सला गरज पडणार नाही तुम्हाला, तुम्ही नवीनही शिकत असाल तर.
तर अशा पद्धतीने हा बाहीचा जॉईंट्स आपला झालेला आहे. मार्जिन्सचा जॉईंट्स हा मी कट करत असते. तर बघा अशा पद्धतीने हा तयार झालेला आहे. तर तो stitching आपण व्यवस्थित असा करून घेत असतो. तर आता मेन जो कपडा आहे हा सिल्कचा, तर हा घेतलेला आहे मी आणि हा व्यवस्थित असा केला.
डबल फोल्ड
आणि पहिल्यांदा आपण इकडे बाही जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी सेट करायची आहे आणि बाही अगोदर व्यवस्थित बसली की त्याच्यानंतर हा फोर टक्सचा पार्ट, त्याच्यानंतर बॅक साईडचा पार्ट आणि क्रॉसपट्टी एवढे जे पार्ट आहेत ते आपल्याला बसवायचे आहेत अगदी व्यवस्थित असे. बॅक साईडचा पार्ट फक्त बंद घडीवरती ठेवायचा आहे, म्हणजे बंद बाजू बघून बाकीचं व्यवस्थित ठेवून घेतलं आणि कटिंग करून घेतलेली आहे. बघा क्रॉसपट्टीला फक्त आपल्या जॉईंट्स येणार आहे, पण काही हरकत नाही आहे. तर फक्त ऐंशी जो कट पीस असतो ऐंशीचा त्याच्यामध्ये संपूर्ण ब्लाऊज जे आहे मी बसवलेलं होतं. तर व्यवस्थित आपलं ब्लाऊज जे बसलेलं आहे. तर हा जो पार्ट आहे ना मी या पद्धतीने असा कट करून घेते, म्हणजे उरलेला जो कपडा आहे त्याच्यामध्ये आपली क्रॉसपट्टी जी आहे ती अगदी व्यवस्थित निघणार आहे. फक्त एका ठिकाणी आपल्याला जॉईंट जो आहे तो येणार आहे. तर हे बघा क्रॉसपट्टी मी कशी बसवली ते पण इथं बघून घ्यायचं आहे. तर एकावरती एक मी मेन कपडा ठेवलेला आहे आणि क्रॉसपट्टी जी आहे ती आहे तशी कटिंग करून घेतलेली आहे आणि stitching च्या याच्यामध्ये आपण हा क्रॉसपट्टीचा जॉईंट जो आहे तो जोडून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो तुम्हाला काही याच्यात समजत नसेल तर नक्की सांगायचं आहे. तर बघा हे जे पार्ट आहेत असे समोरासमोर ठेवले, एकाला एक अटॅच करून घेतलेला आहे आणि आपण आता ह्याला टक्स मारून घेणार आहोत. तर ते कसे मारायचे आहेत मशीनवरती ते बघणार आहोत. ऑलरेडी आपण खुणा केलेलेच होते, फक्त त्याच्यावरती आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. जसं आपण मार्क केलेला आहे चॉकने त्या पद्धतीने व्यवस्थित अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघा तर तुम्ही बघू शकता फक्त एकच टक्स आपण मारलेला आहे, पण पफ जो आहे तो अगदी प्रॉपर आलेला आहे. आता ह्याच्या बाजूचे जे टक्स आहेत ना ते फक्त आपला जो मशीनचा दाब आहे ना तो फक्त तेवढी मार्जिन घेऊन पुढच्या साईडला अगदी निमुळतं दोरा हा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. प्रत्येक टक्सला हीच पद्धत फॉलो करायची आहे. बॅक साईडला एक दाब मार्जिन आहे ती ठेवायची आहे आणि पुढच्या साईडला अगदी नकळत नकळत कमी कमी करत जायचा आहे. तर बघा आपला टक्स जो आहे तो अशा पद्धतीने मारला जातो आणि पफ जो आहे तो अगदी व्यवस्थित येतो, कुठेही कमी जास्त होत नाही. तर हे चारीच्या चारी टक्स जे आहेत ते माप न घेता मी अगदी व्यवस्थित असे कमीत कमी वेळेमध्ये मारलेले आहेत. कारण का तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा त्याला व्यवस्थित असे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. तर बघा इकडे क्रॉसपट्टी जी आहे मी ती अस्तर आणि मेन क्रॉसपट्टी एकाला एक अटॅच करून घेतलेली होती.
तर क्रॉसपट्टी लावताना ना पुढे सरकवून लावायची आहे अर्धा इंचाने, म्हणजे क्रॉसपट्टीला अजिबात पीळ पडत नाही. आणि मार्जिन बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते. तर मार्जिन घेतानाही खूप जास्त घ्यायची नाही, खूप कमी पण घ्यायची नाही आणि घेताना जास्त घ्यायची आहे. तर इकडे आतल्या पार्टचा म्हणजे फोर टक्सच्या पार्टचा रोल केला आणि अस्तरचा कपडा ह्याच्यावरती जसं आधी टीप मारलं होतं त्याच पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे बघा. आता हा रोल जो आहे तो आपण उलगडून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हा रोल जो आहे तो उलगडून घेतलेला आहे. तर अगदी फिनिशिंगमध्ये हा पार्ट जो आहे तो तयार होतो, कुठेही याला सळ वगैरे किंवा चपटा वगैरे होत नाही, अगदी व्यवस्थित बसतो. पहिलं कसं व्हायचं की फोर टक्स ब्लाऊज शिवायच्या लेडीज पण तो चपटा बसायचा, पण आत्ता नाही, आता भरपूर सारे सुधारणा आलेल्या आहेत कटिंगमध्ये. तर बॅक साईड तुम्ही बघायची आहे आणि बॅक साईडलाच मी इकडे अस्तरच्या साईडने अडीच इंचाची पट्टी जी आहे ती घेतलेली आहे अस्तरची, आणि ही जी आहे ती डाव्या हाताच्या बाजूची बॅक साईड आहे, म्हणजे उलट्या साईडने मी ही आय बनवण्याची पट्टी तयार करून घेत आहे. तर एक पार्ट मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे या ब्लाऊजचा फिनिशिंगमध्ये. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मैत्रिणींनो, आणि चॅनलवरती नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला आहे ना प्रेस केली ना तर हा सिल्कचा कपडा आहे, त्याच्यामुळे हा प्रेस केल्यानंतर अगदी व्यवस्थित दिसतो. तर हा एक पार्ट आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा पार्ट तयार करून बॅक साईड तयार करून ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण रेडी केलेला आहे. तर फिनिशिंग तुम्ही बघू शकता, हुक वगैरे लावून संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि ह्याच मापाचे चार ते पाच म्हणजे अशाच मापाचे चार ते पाच ब्लाऊज जे आहेत ते आपण तयार केलेले होते. आत्ता सध्या आहे ना फोर टक्स आणि प्रिन्सेस कटचा खूप सारा ट्रेड चालू आहे. कटोरी ब्लाऊज शक्यतो कोणी घालत नाही आहे, काय माहिती काय माहिती सगळ्या बायकांना प्रिन्स कट आणि फोर टक्स खूप आवडतो आहे आणि लाँग स्लीव्ज आणि त्यातल्या त्यात सिम्पल. तर साईड फिटिंग पण तुम्ही पाहू शकता, अगदी सरळमध्ये साईड फिटिंग पण आलेली आहे. बॅक साईडचा गळा पण मोठा आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो आजची कटिंग आणि ब्लाऊज शिवण्याची ही जी पद्धत आहे, पुढचा भाग मी तुम्हाला संपूर्ण दाखवलेला आहे. बॅक पार्ट जो आहे तो रेग्युलरच होता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण खूप मोठा होतो. आणि फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बऱ्याच दिवसाची दाखवायची होती आणि खास करून आहे ना माझ्या स्टुडंटसाठी मला ही कटिंग जी आहे ती क्लासला येत नाही आहे ना, म्हणजे पावसामुळे आणि काही घरगुती प्रॉब्लेममुळे, तर म्हटलं चला ती पण शिकेल कटिंग बघून. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज जो आहे तो अगदी फिनिशिंगमध्ये ऐंशी कटमध्ये मी तयार केलेला आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी आणि पावसाळ्यात स्वस्त खा, स्वस्त राहा आणि पावसाचा आनंद लुटा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.